लाईव्ह बघत आहेत, कमेंट करा. 4 लाईक झालेले आहेत. उज्ज्वला ताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद उज्ज्वला ताई. मीनाक्षी ताई नमस्कार बोलतायत. शीतल ताई, मीनाक्षी ताई तुम्हाला शीतल ताई नमस्कार बोलतायत. 5 जण आहेत लाईव्हवर, पटापट या. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. देवयानी ताई आले आहेत. देवयानी ताई नमस्कार दादा, good morning. Good morning Devyani ताई, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्व ताईंचे लाईव्हमध्ये. मीनाक्षी ताई म्हणतात शीतल ताई नमस्कार. मीनाक्षी ताई शीतल ताईंना नमस्कार करतायत. उज्ज्वला ताई म्हणतायत माझा चहा नाश्ता झाला. हो का उज्ज्वला ताई, खूप छान. मीनाक्षी ताई काय म्हणतात, सर्वांना नमस्कार. सर्वांना नमस्कार करतायत मीनाक्षी ताई. आपले कर्जत टू बदलापूर मनोहर दादा आलेले आहेत. नमस्कार अनिल दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. देवयानी ताई म्हणतात लाईक केलं, ओके, धन्यवाद देवयानी ताई. उज्ज्वला ताई म्हणतात सगळ्यांना नमस्कार. मीनाक्षी ताई त्यांच्या नावाने आहे का चॅनल तुमचे? हो, मीनाक्षीची दुनिया या नावाने त्यांचं चॅनल आहे. शीतलताई सपोर्ट करा मीनाक्षी ताईंना, उज्ज्वला ताईंना, देवयानी ताईंना, सर्व ताईंना, या सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करा आणि मलाही सपोर्ट करा. सर्व ताई दादा यांना मनापासून नमस्कार बोलतायत मनोहर दादा. मनोहर दादा नमस्कार बोलतायत मीनाक्षी ताई. उज्ज्वला ताई म्हणतात जय भीम. मनोहर दादा नमस्कार बोलतायत शीतल ताई तुम्हाला. काम करताना पाहत आहे लाईव्ह. मनोहर दादा ठीक आहे. उज्ज्वला ताई म्हणतात बाय दादा, बाय बाय उज्ज्वला ताई, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. बाय दादा, काम बाकी आहे. मीनाक्षी ताई पण चालले आहे. ओके बाय मीनाक्षी ताई. त्यामुळे कमेंट करायला वेळ लागत आहे, धन्यवाद. पण करा कमेंट मनोहर दादा, जमेल तेवढे कमेंट करा. आज ड्युटीवर नाही का? ड्युटीवर जायचं आहे. 10:30ची ट्रेन आहे माझी. 11ची ट्रेन आहे, 11:15ची, 11, 11:15ची ट्रेन आहे. 12 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. आज एक नवीन केस फाईल करायची आहे. ओके म्हणतात उज्ज्वलाताई. धन्यवाद धन्यवाद. लाईव्हवर आल्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. हे काय उज्ज्वलाताई, काय आहे उज्ज्वलाताई? मला दिसत नाही, काय पाठवलंय? कमेंट करून सांगा काय आहे.
उज्ज्वलाताई हसतायत. अरे दादा हसतायत उज्ज्वलाताई. उज्ज्वलाताई असंच हसत राहा. नक्कीच आज वेळ भेटला तर मी लाईव्हवर येईल. उज्ज्वलाताई, मीनाक्षीताई, जसा वेळ भेटेल तसा मी लाईव्हवर येत जाईल. सर्व ताई दादांनी सपोर्ट करा मला पण. सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. कमेंट यायच्या बंद झाल्या आहेत. हो दादा म्हणतायत. भाग्यश्री ताई आलेले आहेत. भाग्यश्री ताई म्हणतात नमस्कार अनिल दादा. नमस्कार भाग्यश्री ताई, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. देवयानी ताई म्हणतात झाला का दादा नाश्ता? नाही देवयानी ताई, चहा झाला, नाश्ता नाही. आता लाईव्ह संपली की नाश्ता करून जाणार आहे कामावर. भाग्यश्री ताई म्हणतात लाईक केलं दादा. धन्यवाद भाग्यश्री ताई. कशी आहे तब्येत, बरी आहे का आता? काल तुम्ही लाईव्हवर आले नाही, तब्येत बरी नव्हती म्हणून. देवयानी ताई, तुम्ही तुमचा झाला का चहा नाश्ता? कमेंट करून सांगा. मनोहर दादा, 6 लाईक झालेले आहेत. आपल्या अश्विनी ताई आलेले आहेत. अश्विनी ताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार दादा म्हणतात लाईक डन. धन्यवाद अश्विनी ताई. भाग्यश्री ताई नमस्कार बोलतात देवयानी ताई तुम्हाला. आता सिद्धेश दादा आलेले आहेत. स्वागत आहे सर्वांचं. सिद्धेश दादा हाय. अनिल दादा म्हणतायत हाय हाय सिद्धेश दादा. अनिल दादा पण आहे. नमस्कार सिद्धेश दादा. भाग्यश्री ताई नमस्कार. देवयानी ताई म्हणतायत लाईक केले, धन्यवाद.